शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त दत्तवाडी परिसरातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. समाजसेवक तसेच शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे गणेश राणे आणि दुर्वा राणे यांच्या माध्यमातून शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी उपक्रम राबविण्यात आला. तसेच परिसरातील नागरिकांना छत्री वाटपही करण्यात आला. समाजसेवक गणेश राणे यांच्या माध्यमातून दत्तवाडी परिसरात नेहमीच लोकोपयोगी उपक्रम राबविले जातात. कालही म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त गरीब आणि गरजूंना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. तब्बल दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. यावेळी गणेश राणे यांनी शहर प्रमुख वामन म्हात्रे यांचा यथोचित सत्कार केला. विविध लोकोपयोगी उपक्रमांसोबतच परिसरात ओपन जिम, रस्ते आणि नागरिकांच्या इतरही समस्या सोडवण्यासाठी राणे कायम तत्पर असतात. त्यांच्या या कार्यामुळे त्यांनी शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण सूत्राचं तंतोतंत पालन करून आपला वेगळाच ठसा उमटवला आहे.
आज दिनांक दोन जून श्री वामनशेठ म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त दत्तवाडी प्रभाग आणि रहिवाशांना श्री गणेश कृष्णाजी राणे यांच्याकडून प्रभागातील सर्व रहिवाशांना छत्री वाटपाचा कार्यक्रम आम्ही आज आयोजित केला होता. गणेश राणे यांच्या माध्यमातून या छत्र्या वाटपांचा कार्यक्रम आणि त्यांना उत्तम भरघोस प्रतिसाद आमच्या वार्डातील रहिवाशांना रहिवाशांनी दिला. या कार्यक्रमाला आमच्या संपूर्ण दत्तवाडी प्रभागातून आणि शिवसेना शाखा दत्तवाडी यांच्याकडून श्री वामनशेठ म्हात्रे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभू दे. गणेश कृष्णाजी राणे आणि मित्रमंडळी परिवार यांच्याकडून वामनदादा म्हात्रे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.